काका लय तापले ते. काका काय विषय आहे? लय काम लावलेलं दिसतंय का मालकानं आज? आईच्या गावात. सुट्टी नॉट. तर राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये. आणि आज जरा विषय गंभीर आहे. आम्ही निघालोय आमच्या देवाला. तर आमचं छोटू भैया भैया जरा इकडे बघा. तर छोटू भैयांनी अचानक आम्हाला फोन केला आणि म्हणलं आज देवाला जायचं. आमोशा म्हटल्यावर संपला विषय. आणि आमच्या सोबत आहे ते आमचं मनू भैया आणि इकडं आहे ती हाय मंग्या बाई, मंगेश भैया.
हॅलो फ्रेंड्स.
आणि आमचा एक नग अजून तिथं दिसतोय का, लांब आहे. आमचा एक नग लागला आहे सध्या शर्ट वगैरे घालायला, तो थोड्याच वेळ येईल. आणि छोटू भैयाची हॅरियर घेऊन पहिल्यांदाच असं सिनेमॅटिक पद्धतीने आम्ही निघालो तडस करत. लांबचा पल्ला आहे आणि सिनेमॅटिक व्ह्यू जाणार, सगळा आपला विषय सिनेमॅटिक राहणार. तर चलो कसा कसा विषय होतो आपला बघू.
ਮੁਸੀਬਤ ਤਾਂ ਮਰਦਾਂ ਤੇ ਪੈਂਦੀ ਰਹਿੰਦੀ ਐ, ਦਬੀ ਨਾ ਤੂੰ ਦੁਨੀਆ ਸਵਾਦ ਲੈਂਦੀ ਐ। ਨਾਲੇ ਜਿਹੜੇ ਰਸਤੇ ਤੇ ਤੂੰ ਤੁਰਿਆ, ਇੱਥੇ ਬਦਨਾਮੀ ਹਾਈ ਰੇਟ ਮਿਲੂਗੀ।
तर फायनली अथक परिश्रम आणि खडतर प्रवास करता आम्ही पोहोचलोय कुठं, डालगावात. आणि डालगावात इथं नारळ घेणार सिनेमॅटिक पद्धतीने आणि विषय गोल करणार आणि लवकरच. आणि आज त्यात विषय राहिला सांगायचा, मंगेश भैयाचा आमचा बड्डे. मंगेश भैया आम्हाला गच्च खरेदी करून पार्टी द्या, पैसा ढीग मंगेश भैयाकडे, सुट्टी नॉट. दादाराव कसा कसा नारळ किती रुपयाला आहे?
हे करा, तीन नारळ द्या आणि शंभर रुपये घ्या.
पंचवीस रुपयाला एक नारळ द्या की, एका सिनेमॅटिक पद्धतीने नारळ द्या आम्हाला जरा.
यश बाबा आले, यश बाबा शूटिंग घ्या.
हा यश बाबा आले, लाजू नका. कसं वाटतंय तुम्हाला यश बाबा? थोड्या वेळा नारळ घेऊन विषय गोल. चला बरं ना, चला विषय संपला. दादाराव काय म्हणत आहे, गिरायक आहे का गच्च सुट्टी नॉट? असलं गिरायक सारखं यावं असं वाटतंय तुम्हाला? विषय आहे का? खरेदी ठीक, संपला विषय. पैसा लय खर्च केलाय मी आज, दोनशे रुपये खर्च केलाय. कशा चेहऱ्यावर टाकले माझ्या दोनशे रुपये, संपला विषय. ही बघा की हसायला लागले बोंगाडे. वाढदिवस आहे, काय दिवस झालंय बोंगाडे येऊ करते नुसतं. होय, पैसे घेतो तिथं सिनेमॅटिक पैसे द्या आमचं माग आमचं आम्हाला किती रुपयाला यायच्या गावात. ही बघा ही खोया लावड्या नारळ इथं ठेवलं निघाल्या त्या करत. तर झाला विषय सगळा. या नारळ वगैरे घेतला आम्ही आणि सिनेमॅटिक पद्धतीने बसा चाट शिरी नाही तरी तो सोडून जाईल तुम्हाला, असा विषय झालाय. तर शून्य मिनिटात बसतो आणि विषय हार्ड करतो. कुठे खायला पुढे त्यांनी घेतलंय की अरे आपल्याला घेतलं नाही काय, असा विषय झालाय.
खायला काय आणलंस? R Suryawanshi vlog तर्फे आज जेवण आहे, आज जेवण आहे.
R Suryavanshi vlog तर्फे आज सगळ्यांनी उपवास आहे सगळ्यांचा. आर सूर्यवंशी व्लॉग तर्फे कुणाला काय नाही केळं मिळणार आधी, केळाचं चिप्स सुद्धा देणार नाही मी, कारण उपवास आहे सगळ्यांचा.
थांबे थांबे शाबास.
कसं आहे आमचं प्रिंटर बाद झालाय ती.
आम्ही आमच्या देवाच्या मंदिरापाशी पोचलेलो आहेत आणि आता थोड्याच वेळात जाणार आत, देवाचं दर्शन घेणार आणि विषय हार्ड. तर नारळ वगैरे सगळं घेऊन आम्ही डुरली ढालगावातून इकडं आलोय आणि आमचं कार्यकर्तं थोडंसं गावातलं ऑलरेडी इथे येऊन थांबली ती, तर कट्ट्यावर वगैरे बसली ती ती विषय हार्ड आहे आमचा, आधीच येऊन थांबली ती तिथं. तर मंगेश भैयाचा वाढदिवस असल्यामुळे त्यांना भिन्न भिन्न प्रकारचं पब्लिक बर्थडे विश करायला लागले आणि आमचं गोंदू भैया इथं सिनेमॅटिक पद्धतीनं पहिल्या तोंडाला येऊन बसले ती आणि गावातलं पब्लिक. भैया कसं वाटतंय, लवकर येऊन बसला आधीच आमच्या, समाधान, देवाच्या दाराला विषय संपला.
समाधान वाटतंय.
तर गँग कशी आमची दाद्या एक अय सिनेमॅटिक गोंदू भैया, अरे बास कर की मोबाईल बघा जाऊ बघ वर बी बघ ना, हाय का बघ लाजतंय हो लाजतंय, काय करायचं. तर चलो देवाच्या पाया पडतो, मग बाकीच काय विषय असतो तो पुढं आपला. तर फायनली देवाचं दर्शन घेऊन आम्ही आता इथनं हाला लागलोय. आमची गँग लागले तिथं स्नेह भोजन करायला, तर त्यांनी घरात नाही डबा आणलेलं, त्यामुळे ती इथं जेवून जाणार आहे ती.
गौरगच बघतोय.
आजचं अन्नदाता आमचं मंगेश भाई आहे ती, त्यामुळे आम्ही काही डबा वगैरे आणलं नाही. ते आता नीट गोल निघालोय आणि दर्शन एक नंबर झालं.
विषय काय आहे माहिती आहे का?
काय म्हणा छोट्या मंगेश म्हणाल तिथं नाही, मंगेश म्हणाल तिथंच विषय संपला.
मंगेश म्हणते
सगळ्यांनी आपापल्या घरात जेवायचं आहे.
मंगेश भाऊ मला फक्त म्हणले, मंगेश भाऊ म्हणले, तुम्ही ऐकले, संपला विषय.
तुम्ही ऐकले, संपला विषय, आता विषय गोल.
संपला विषय.
तर चलो. तर जाता जाता आरेवाडीत थांबलो, कारण आरेवाडीच्या पुढं आमचं डुरली, डुरली ढालगाव, ढालगावच्या पुढं डुरली, मग आमचा देव कुलस्वामी ब्रह्मनाथ डुरलीत आहे तिकडं. मग येता येता इथं बिरोबाला पण पाया पडून जावं म्हणलं, गाडी लावून बिरोबाचं दर्शन घेऊन आलोय. आणि आता नीट गोल मंगू भैयानं काय दिलं खाया प्यायला, तर खायचं नीट गोल करायला जाय, नाही तर टी टी एम एम विषय हार्ड करून आपलं गोल व्हायचं. तर फक्त शेव घ्यायच्या इथं, त्यासाठी सोय बाबाने आम्हाला तिकडं इकडं आणले गाडी बसणं. तिथली शेव कडक आहे काय सोय बाबा? मालक नमस्ते. मालक कुठं ते आहेत का हे आहेत? सगळे मालक आहेत तिने पण, हे बी मालक. <laughs> संपला विषय. मालक कसा कसा रेट आहे, काय कन्सेशन वगैरे भेटेल काय आपल्याला? अरे
इकडे इकडे
मालक काय म्हणताय, जरा काय सूट वगैरे मिळेल काय आम्हाला?
आज आज पाच किलो शेव घेतल्या होत्या, दोन उसाचा रस्त्याचा ग्लास फ्री.
आईच्या गावात तुझ्या कोणी आज एवढ्या लांब रोजचा जराच प्याला हो. तर आज
दोन ग्लास रस फ्री.
एकशे झालं ना, झालं एकशे वीस.
काका लय तापले ते. काका काय विषय आहे, लय काम लावलेलं दिसतंय का मालकानं आज? आईच्या गावात सुट्टी नॉट. काका लागली ती तेडच करायला नाही. इथली शेव वगैरे क्वालिटी असत्या, त्यामुळे आम्ही पण इथं आलो. विषय हार्ड, संपला विषय. हे मॅनेजर आहे तिकडे, मॅनेजर गाराटलाय पाटच.
एवढं उकाळायच्या गावात सुट्टी नाही. मालक आणि नोकरांचं प्रेम असंच पाहिजे. आणि मॅनेजर पाहिजे इथं भेटलेच आपल्याला सिनेमॅटिक पद्धतीने. संपला विषय. तर छोटू भैया खर्च करायला लागले ते गच लय काम लावले मालकांनी, त्यामुळे विषय हार्ड गेलाय. हा, तर असू दे, छोटू भैयाने घेतलं आता जस्ट शेव. आणि इकडं जरा लांब आल्यावर मी अंधारात का दिसत असेल तर चलो जाऊन पुढं विषय. आता गाडीत जाऊन बसायचा विषय गोल करा. तर चलो. कशाला माझं चालू, मला काय माहिती आहे थांबायचं. तर फायनली आता परिश्रम आणि खडतर प्रवास करून महाराज हॉटेलवर आम्ही आलो इथं जेवायला तडसकर सगळे आमची गँग घेऊन. तर चला कसा कसा विषय होतो बघूया. तर वातावरण एकदम टकाटक आणि सिनेमॅटिक वातावरण आहे, सपला विषय. आणि आमचं छोटू भैया आणि आधी भैया आधीच येऊन तर बसलेली आधी म्हणजे त्यांना लय भुका लागली. तर मी पण आता इथं बसतो एका कोपऱ्यात आपलं कुठं तर बसतो. तर काय काय खाणार आहे ते कार्यकर्ता आपल्याला बी माहीत नाही. आणि फोटोशूट करून आमचं कार्यकर्ता शून्य मिनिटात इथं आगमन ज्यांचं झालेलं आहे कसं सिनेमॅटिक शॉट पद्धतीने. आणि काय ऑर्डर करणार आहे चला बोला. तर मंगू भैयाचा वाढदिवस आहे, त्यामुळे मंगू भैयाने एवढ्या मोठ्या हॉटेलला आपल्याला जेवायला आणलंय. आणि आमच्या बुवाचं पारणं भेटलं एवढं हॉटेल बघूनच. जेवण कसं आहे ते माहीत नाही, पण बुवाचं पारणं भेटलं महत्वाचं आहे. संपला विषय. आणि काय पाहिजे, निम्मा अर्ध जेवण झाल्यावर ना मला कळालं की बाबा मग जेवणाचं फुटेज काय जर घ्यायला लागतं असा विषय झालाय. कारण इथं अस्तित्व टिकवायचं असलं तर आधी जेवणाचा विषय करायचा आणि मग काय असेल ते. कारण इथं विषय लय हार्ड आहे ते. कार्यकर्ता काय सगळं खाऊन बी जाणार आणि जेवण बी जाणार नाही, असला विषय आमच्या कार्यकर्त्यांचा. त्यामुळे सिनेमॅटिक पद्धतीने आता जेवतो आणि मग काय पुढचं असेल तेव्हा. तर भाजी आम्ही घेतल्या पनीरची, मिक्स व्हेज आणि दाल तडका. संपला विषय. मॅटिक.
मस्त मस्त सारखी तुझ्या.
तर आमच्या आदिनाथ भैयाचा विषय झालाय गंभीर. त्यानं एक बाउल रस्सा मागितलं, पण त्यानं आणलं एक हंडी रस्सा. आणि आता आज्ञा किती खाणार आहे किती ठेवणार आहे काय काय पण झालंय. तर विषय हार्ड झालाय. आज्ञा सुट्टी देऊन झालाय. मंग्याचा आज विषयच हार्ड करायचा म्हटल्यावर आज्ञा काय सुट्टी देणार आज. मंगेश भैया संपला विषय. तर फायनली आमचं जेवण वगैरे तर महाराजावर झालंय आणि आम्ही नीट गोल आता घरला निघालो. आता आधीमध्ये काही विषय आपला सीन नाही. तर आता ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. चलो आता मला बी आलं जॉब, उद्या सकाळी जायला डबा बांधून कामावर. संपला विषय. चलो.